नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहोत खेकड्यांना, आपलं समुद्राची खेकडी आहे ती पकडायला चाललेलो आहे. चिमोरे चिमोरी बोलतात, तिकडे चाललेलो आहे आम्ही पकडायला. माझ्यासोबत महेंद्र आहे, महेंद्र मामाचा मुलगा आहे. ते आम्ही चाललो झेले वगैरे घेऊन आणि खेकडी कशा प्रकारे पकडली जातात ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आता थेट आम्ही निघतोय, गुडेघरला थांबलेलो कामानिमित्त, आता निघाला आहे. तर महेंद्र आहे आपल्या मामाचा मुलगा, तर बघूया कशा प्रकारे पकडता येते माहिती पडेल. व्हिडिओ बघत राहा तुम्ही. चला आता आपण निघूया. चिपोलला चिपोलला गाडी थांबवली आहे, त्या दुकानावरती काम आहे तेव्हा थांबलं आहे. पुढे जायचं आपल्याला खादना. आता चिपोलचं गाव आहे, इकडे परिसर, आजूबाजूचे झाडे झाडी खूप आहे, गच्च झाडीमध्ये गाव आहे. काकांची गाडी आहे, काकांनी गाडी दिली नाही कारण हे चालत जायला भरपूर उशीर, एक तास लागेल चालत जायला, त्याच्यामुळे गाडी घेतली काकांकडून. आणि इथे झेले आहेत आपले, ते आपल्याला पारामध्ये टाकायचे झेले ते. आणि हे कोंबड्यांचे खाणं आहे, हे खेकड्यांना खाणं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर नंतर मग तिथे गेल्यावर बांधू आम्ही, हां झालं ना, नंतर मग टाकायला सुरुवात करू. झेलं बिलं सोडून घेतलेले आहेत आम्ही. आता महेंद्र आता घास बांधते. हे सर्व अठरा झेले आहेत आमचे. हा बघा घास, वास घेवत नाही ना, वास खूप डेंजर आहे. बांध चांगलं मजबूत. अशा प्रकारे कोंबडीचा घास बांधून घेणार. वास आला आल्या खेकडा भेटणार. ते खाली सांडताय माया, नाही त्याच्या असाच बांधतास ना, बरोबर आहे, ठीक आहे.
हं?
एका साईडला जाऊ दे नको, ते एका साईडला खात बसेल. ते वासावरती आहे तिला झोलता ठेवतास जरा, हां नको.
नको.
अशा प्रकारे घास बांधला जातं. ही कोंबडीचे सर्व घास आहेत, काल आणलेले आम्ही. अशा प्रकारे झेले तर पूर्ण बांधून घेऊ आम्ही. बरेच दिवसाने आला खेकडी पकडायला. आणि हे इथे बघा पाणी थोडा थोडा भरतंय, नदीचा पार आहे हा. इथे गणपती पहिले व्हावायला यायचा. तर पाणी थोडा थोडा माया भरताय,
हं. गेल का?
दुपारची भरती आहे नाही
हं. दीडला पाणी पूर्ण होईल.
हो ना.
दीड वाजता पाणी पूर्ण होणार.
ला घेऊन चाललो आहे हो टाकायला. आता मी चाललो आहे, टाकतो पुढे जरा, तो तोपर्यंत खेकडा लागला तर लागला, कारण बांधायला खूप टाईम लागेल. पाणी भरत आलं आहे थोडा. तर आपण झेलं टाकलं तर बघूया. पहिला इथे झेला टाकला आहे, भेटला आहे काय त्याच्यात? काय नाही, ह्याच्यामध्ये काय नाही भेटलाय. टाकतोय पुढे झेलं.
पाय घुसता येतो आतमध्ये.
हां ना, सांभाळून जा. अरे बूट पाहिजे त्याच्यासाठी, माहिती आहे
इकडं नाही ना आला
ना. इकडे नाही आलं, हा इथपर्यंत टाकलेला. पाणी खाली जात आहे वर जात आहे का समजत नाही.
ना, वर येतो.
कालपट झाला एकदम. रशी बरोबर बांधून ठेव. आपली भवानी झालेली आहे, एक भेटलेली आहे पहिली पहिली भवानी, बारकी आहे पण भेटले. डेंग्याचे डेंगे भेटले. रावस आहे एकदम तगडी. हा आता भेटतील त्यांचे आपल्या भवानी झाले. काही करू, कोल कोलबी जाऊ दे आता.
हा, पलटी मार, पलटी मार. नाही पलटी मार, राहू दे. नाही जाणार ना ती.
हाय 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 रावस
रावस डेंग्या इल्ला अजून काय पाहिजे?
खतरनाक आहे, बिलातला आहे माझ्या.
बिलातला आहे, बिलातला आहे. केवढा आहे हो, थांब. आईला आता टाकलं ना आपण व्हिडिओ असा दाखवून हा व्हिडिओ केला असता जबरदस्त.
राहू दे, नंतर बघूया. खत्री आहे हा, असं भेटलं ना बस.
लांब टाकलास नाही, एवढं नको लांब टाकू, कारण तो झोलला ना तो भेटणार ना तुला.
लांब गेलाय. हम्म, याच्यात काय नाही भेटलाय. खतरनाक आहे.
लांब टाकली.
नाही.
पसरट आहे ना, ह्याला पसरट आहे ना, जवळच ठेव. काय माहिती आहे उचलायला मग तो पॉइंट आहे, हा वीक पॉइंट आहे.
दुसऱ्या फेरीला हा भेटलेला एक. एवढा तरी साईज भेटला तरी बस आपल्याला. दुसऱ्या फेरीला भेटला, लक्की झाला आहे. आपण डेंगी आहे भेटला आहे, किवरा आहे हा, जबरदस्त आहे साईज.
तेवढी याच्यापेक्षा लहान आहे, मग हिरवाच आहे.
मग इथे ठेवायचं आहे.
नाही ते तू तिकडे किती?
कोणाला कालवाच्या पार्टीला आलेलो आहेत आणि इथे झेले टाकलेले आहेत. बघूया, तरी पण बऱ्यापैकी भेटले, दहा एक खेकडी भेटल्यात. मला दाखवतो, झेले टाकल्या जातो, उचलायला जाऊ. अशा प्रकारे आमची खेकडी भेटलेली आहेत. अजून उचलायला जाऊया. चावा चाव झाल्या खेकड्यांची. मावशी म्हशी पोहत जात आहेत. माणसाला नाही पोहणे तेवढी म्हशी नाही. म्हणजे खोल पाण्यात पोहत जातात म्हशी. हा इथे आपला गावठी मसाला, लसूण टाकला नाही, कांदा टाकला नाही. आणि आता मस्त झणझणीत खेकड्यांचा रस्सा बनवायचा आहे आपल्याला. खूप दिवसांनी गरम मसाला की गावठी प्रमाणे गावठ्या चुली गावठी चुलीवरती आपल्या केलेला मस्त झणझणीत रस्सा. सर्दी बिर्दी गायब झाली पाहिजे. हा आपला वाटण मसाला आहे. लाल लाल झाला पाहिजे मस्तपैकी. नंतर मग पाणी टाकायचा. वाफ मस्त निघते, सुगंध मस्त येते एकदम मस्तपैकी.
लाल लाल झाला एकदम मस्त की वास मस्त येत आहे. खेकडी पकडायला गेलो, खूप संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण शूट करता आला नाही, कारण आम्ही दोघेच होतो. तर कॅमेरा पकडणं आणि खेकडी पकडणं, थोडा अजून एक माणूस सोबत असता तर थोडंसं कॅमेऱ्याला हँडल केली असती, शूट केलं असतं थोडं. आम्हाला दोघांना जमत नव्हतं, त्याच्यामुळे जास्त आम्ही शूट नाही करू शकलो. शूट करताना खूप सांभाळावं लागतं. कॅमेरा जर पाण्यात पडला तर पूर्ण कॅमेरा खराब होणार, त्याच्यामुळं सांभाळून करायला लागते शूट पूर्ण. खेकडी आता टाकणार आतमध्ये, भरलेली आहेत खेकडी थोडी. वरून टाकायची अशी बारीक आहे थोडी खेकडी, छोटी छोटी आहे, बऱ्यापैकी आहेत, भरलेली आहे थोडी. टाकलेली आता कड येईल थोड्या वेळाने. फायनली आपला रस्स्याला कड आलेला आहे, मस्तपैकी झणझणीत एकदम झालेला आहे. एकदा पिऊन बघूया कशा प्रकारे झाला एकदम, कारण हा रस्सा जे गाव गावच्या चुलीवर अलगच लागतो आपल्याला टेस्ट. पिऊन एकदा बघून बघूया. एकदा आपण मी आता रस्सा बघतो जरा काढून, आपण टेस्ट बघूया कशी झाली ती. मस्तपैकी झालाय. तर बंद कर, झालं रस्सा पूर्ण झालेला आहे. आपण खेकड्याचा रस्सा घेतलेला आहे, बघूया कशा प्रकारे टेस्ट आहे. मस्त आहे टेस्ट, एकदम भारी. मस्त की लागते.